म्हणजे सासवा सुना असं तुम्हाला राहायला जमतंय का नाही जमतंय? चपात्या खाऊन कोणच दोघी जण फुगलायचा तुम्ही.
काय बोल, काल मी पिक्चर बघायला जाणार होतो.
काय झालं? पिक्चर बघायला जाणार तू?
होय, तू ही बघून आल्या, मी बघायला जाणार होतो.
हा, मग
तर पप्पा म्हटलं मी ते हे खाणार आहे चिकन.
मग माझं मी केलं असतं की तुला काय एवढं हे म्हटलं, जायचं होते तुझं ते पिक्चरला.
मग फोन करायचा होतास मला, मी येतो करतो.
मग तू मला सांगितलेस तू पिक्चरला जाणार आणि पप्पांनी
हो आज जाणार आहे. आज पप्पांचं पाच वाजता जेवण करून ठेवा, मला काय सांगायचं नाही. मी आज पिक्चर बघायला जाणार, मला तिकीट काढून आणते की मी कुठं जाऊ?
तू किती वाजता जाणार पिक्चरला? पिक्चरला किती वाजता जाणार प्रश्न काय?
पाचला, पाचला
मग आठ वाजता येतेस की तू?
पप्पा पाचला जेवतात. <laughs> हो विचार की
पप्पा पाचला कसं जेवतील?
आता लवकर जेवणाचं व्रत आहे त्यांचं.
लगेच काय लवकर.
आ
आता हल्ली लवकर जेवणाचं हे केलं ना, पाळल्यात.
होय
हा, पचनक्रिया चांगली होते.
होय. हे काय तुमचं
चपाती स्वयंपाक.
हे चपात्या खाऊन खाऊनच सगळेजण दोघं जण फुगलायसा.
हम्म.
काय ग, चपात्या खाऊन कोणच दोघी जण फुगलायसा तुम्ही.
ते पोहे उपीट म्हणताना लेकान काय म्हटला तुझ्या, मला जरा वेगळं काहीतरी कर, मला काय ते आवडत नाही पोहे उपीट.
आम्ही मुळात चपात्या खातच नाही, आम्ही भाकऱ्या खातो. आम्ही भाकरी खाणारी लोक.
ही विषय लगेच चेंज करते बघ, पाच मिनिट बोलायला की हिचा विषय चेंज असतोय.
हा, येस.
हा येस म्हणते होय का? हा
जरा तर काय तुम्हाला हाय का नाही?
काय
म्हणजे सासवा सुना असं तुम्हाला राहायला जमतंय का नाही जमतंय?
म्हणूनच म्हणालोय सासूबाईंना पिक्चर दाखवून आणा.
काय तू बघितलंस ना काय फरक पडला?
सासू सुनेचा.
तू बघितलंस ना?
हा बघा बघा.
कुठला पिक्चर बघायला चाललाय?
अगं अगं सुनबाई काय म्हणते सासूबाई?
केदार शिंदे सर, हे तुमच्या पिक्चर, त्यांचाच पिक्चर आहे ना तो?
त्यांचाच आहे, त्यांचाच आहे.
हा, हे तुमच्या पिक्चर ना आमच्या घरात भांडण लागले बघा.
आलतं की इथं भांडण लागलं.
ही एकटी बघून आल्या आणि हिला नेले नाही. काय दाखवलं असं पिक्चर मध्ये केदार सर?
मी म्हणजे रडण्यासारखं आहे, भारी आहे पिक्चर आणि सासूबाईंनी घेण्यासारखं आहे.
चांगला आहे पिक्चर, चांगला आहे.
आणि मी आई
सुनत सासूबाईने घेण्यासारखं आहे, सुनत टाकण्यासारखं आहे, असा यांचा अर्थ आहे.
आणि आई आईसोबत गेलते मी ऍक्च्युली, तिकडे गेलते तेव्हा.
होय होय होय
आता सासूबाईंसोबत का आला नाही असं तिथल्या बायका मला विचाराल त्या.
होय ते
म्हटलं सासूबाईंना परत पाठवतो, मग सासूबाईंना आणि नंदुबाईंना लावून द्या.
नंदूला का लावून द्या म्हटली ना नंदूबाई?
हिचं का मग हिचं मधी का नंदुबाईचं आहे? तू चल माझ्या संग, मी काय नको म्हणतोय?
दोघी जण जावा, गळ्यात गळ घालून रडा.
मग चल आणि काढ पिक्चर. काय रडते? मी नाही रडत आता.
अगं पिक्चर गेला म्हणून करतो होय.
हम्म जातोय. काय राधाकृष्णाला
फुल इमोशनल, फुल इमोशनल.
पण नुसतं इमोशनल पिक्चर बघून काय होत नाही. तुम्ही सुद्धा इमोशनल राहावा, इमोशनल वागा, माणसासारखं वागा.
म्हणजे म्हणायचं का तुम्हाला?
म्हणजे काय माझा हाल काय करून ठेवलाय तुमच्या दोघींच्यात?
हाल
हा,
काय झालं?
हे नऊ महिन्याचं आलंय की पुढं.
याचा हाल गणपतीवर झाला ह्यो चांगला टमटमीत बाहेरचं खाऊन. ह्याला काय का फरक पडतोय?
काय म्हटलं असं ते गुटगुटीत?
बायकून बोलली काय आणि सासून आई बोलली काय, काय फरकच पडत
गुटगुटीत सुदृढ बालक.
काय याला फरक पडत नाही. बायको बोलली काय आणि आई नाही बोलली तर याला काहीच फरक पडत नाही.
काय म्हणायचं तुला जानू?
हल्ली डायटिंग चालू आहे मॅडम मी.
काय म्हणू आता, भारी आहे पिक्चर, बघून आले आम्ही.
काय तुला कुठला?
अगं अगं सुनबाई काय म्हणतात सासूबाई, भारी आहे.
मग तुला काय वाटतंय कोण बघायला पाहिजे पिक्चर?
आजी आणि आई सुधरतील दोघी बी.
काय होईल त्याच्यामुळं?
हा
आ
दोघी बी सुधरतील, भांडण बंद करतील.
मग तू काय, आम्ही काय बाद आहे तुझी सांगायला? सेम बाबाची कार्बन कॉपी आहे, काय फरक नाही.
हा गाणं कुठलं बी.
कुठलं? आज शिवजयंती आहे म्हणून.
हा
येस, म्हण मग दणक्यात होऊन जाऊ दे.
मिशान बगवे भूवर कडके, शत्रूचे मन काळीज धडके. मिशान बगवे भूवर कडके, शत्रूचे मन काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. हे आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
काय झालं की म्हटली ना,
पिक्चरला जावा, शाण्यासारखं वागा, पिक्चर बघा आणि शिका काय तर.
हा जावा ना, तिकीट काढून आणून द्या.
ए कल्याणी ऐक की, तिला पन्नास रुपये दे.
ओ गेलाय म्हटलं ना.
सासू बघायला जाणार, पन्नास रुपये हे काय पन्नास रुपये गेले दिवस आता ते पन्नास रुपये हजार रुपये द्यायचं.
माझं नाव सांगा आणि जा की बसा पिक्चरला,
जा की का रे का हो जा की.
पैसे मागत नाहीत, जा.
मी तुझं नाव सांगून मी जाऊ तिथं बघायला? माझ्या लेकाची इज्जत मी का कमी करू?
येस.
जा की.
आजी बाबा एवढा कष्ट करतात आमच्या शोरूम मध्ये,
<laughs> दोघी कशा बघितल्यात
आणि
काय
बघ एकदम.
आणि तू पिक्चरला जातीस?
बोलायचं काय मग काय जाय नको मग?
अगं जा, आईच्या पैशान जा.
हा मग ते आईला सांग की.
आमचे बाबा किती कष्ट करतात शोरूम मध्ये सांग.
हे लय अगं बाई, काय बोलायचं कामच नाही.
ए सकाळी मीटर पडले पप्पांकडनं.
काय?